शेरपे आणि नादवडे या तिन्ही भागाला जोडणारा आमचा हा सिंधूरत्न अंतर्गत तयार झालेला महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल त्याच्यामुळे आमच्या ह्या पूर या धबधबा या पूर्ण पूर परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचा एक पर्यटन स्थळ निमित्ताने तयार झालेला आहे सिंधूरत्नाच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो या पुलाच्यामुळे आमच्या ह्या आणि नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करीन की इथे येत असताना निवडकच पंचवीस लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं एवढं आव्हान आपल्या माध्यमातून करतो